रात्रंदिवस सुरू असलेली जीवघेणी ओव्हरलोड वाहतूक अखेर हातरुण येथील ग्रामस्थांनी महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाजवळ दिनांक 29 जानेवारी रोजी 11:30 वाजता अडवून ही वाहतूक बायपास काढून गावच्या बाहेरून वळविण्याची मागणी यावेळी करण्यात आली. बाळापूर येथे वीट भट्टावर माती टाकण्यासाठी बाळापूर येथील 40 ते 50 ओव्हरलोड ट्रक सोनाळा शिवारामधून माती घेऊन रात्रंदिवसा भरधाव वेगाने या रस्त्यावरून धावतात. यामुळे हातरुण ते बोरगाव वैराळे या रस्त्याची संपूर्ण चाळण झाली आहे. ग्रामस्थांना पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. बोरगाव वैराळे ते हातरुण रस्त्यावर चार शाळांचे विद्यार्थी ये जा करीत असतात. अत्यंत वर्दळीच्या या रस्त्यावर भरधाव चालणाऱ्या ट्रकमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्यावरची ओव्हरलोड वाहतूक तात्काळ बंद करून नागरिकांनी आंदोलन करत प्रशासनाला निवेदन दिले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद युसुफ, माजी पंचायत समिती सदस्य मंजूर शाह, माजी सरपंच वाजिद खान, समद खान, मुमताज खान, राजीव खान, योगेश नागळे, चेतन डोगरे, निळू बेंडे यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.
हाँ.
हा, ह्या ठिकाणी हातरून या ठिकाणी आपला एक मुख्य मेन रोड आहे. ह्या रोडवर जवळपास चार शाळा आहेत, मदरसा आहे आणि कॉन्व्हेंटसुद्धा आहे. आणि ह्या मुख्य रस्त्याने हे मोठमोठे ट्रक, मातीचे ट्रक या ठिकाणी वाहतात. आपल्या हातरून गावची 10,000च्या वर लोकसंख्या आहे आणि अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. आणि ह्या मोठमोठ्या ट्रकमुळे हे लहान लहान मुलं शाळेतून येतात जातात, त्यामुळे त्यांना एखाद्या वेळेस फार मोठा दुर्दैवी घटना घडू शकते. म्हणून प्रशासनाला माझी अशी विनंती आहे, शाळेच्या वतीने, या सर्व शाळांच्या वतीने अशी विनंती आहे की त्यांनी ही जी जड वाहतूक आहे ही गावाच्या बाहेरून काढावी, बायपास काढावा, जेणेकरून मुलांना, शाळेच्या मुलांना, कॉन्व्हेंटच्या मुलांना आणि गावकऱ्यांना सुद्धा याचा त्रास होणार नाही.
ओके.
शाळा आहेत, तीन मदरसे आहेत आणि 70 ते 80 घरांची रहदारी आहे. आणि ट्रकवाल्यामुळे मागील वर्षामध्ये ट्रकवाल्याची अरेरावी आणि वाहतूक धुळीची समस्या या कारणाकरता आम्हाला मी मुख्य रस्त्यापासून ट्रकवाल्यांनी बायपास, गावामधून बायपास काढावा, हा याकरता आमच्या सर्वांची निवेदन आहे संबंधित अधिकाऱ्यांकडे.
क्या समस्या है? ये गाड़ियाँ रोकी गई तो ये कारण क्या है इसका?
ये गांव में से गाड़ियाँ ओवरलोड चल रही है, जिसके कारण धूल प्रदूषण ताकत से बढ़ रहा है. कोई अधिकारी भी इधर देखने को तैयार नहीं है और गाड़िया वाले, गाड़िया मालक भी सुनने को तैयार नहीं है. आज रोड की ऐसी खस्ता हालत हो गई कि 10-10, 20-20 साल रोड नहीं बनता. आज रोड के ऊपर तुम पैदल भी नहीं सकते, पैदल भी नहीं चल सकते, ऐसी समस्या रोड की हो रही है. और ये रोड पर कम से कम तीन चार स्कूल है, दो तीन मस्जिद, मदरसे, छोटे छोटे बच्चे और यह स्पीड आ रहे कि सुनने को
कम से कम 100.